आता पहिला मोर्चा निघाला होता जेव्हा दादांचं पूर्ण राज्यात होतं तेव्हा आम्ही नाशिकला निवेदन द्यायला गेलो होतो सकल समाजा शिवजन्म जुन्नर की तुमची सुरुवात ही छत्रपतींचा जिथं आपला जन्म झाला आहे त्यांच्या पावनभूमीतून व्हावी. दादांनी ते आम्हाला मान्य केलं. दादांनी आमच्याकडे गेले तेव्हा पण आपण मुक्कामाची दादांची लेण्याद्री देवस्थान ट्रस्टला हे केली होती. याच्यानंतर खेडला सभा झाली आपली आणि मग दादा बारामतीला गेले होते. आत्ताही तो जो असेल किंवा महाराजांचं सांगावा किंवा आपण काय म्हणू की आदेश असेल त्याच्यानुसार न सांगता मनोज दादांनीच दौऱ्याची सुरुवात ही शिवजन्मभूमीत केली. ह्याच्यापेक्षा मोठं भाग्य आपलं काय असू शकत नाही.
आता ही आरपारची लढाई आहे, आता आरपार होईल, आरक्षण मिळेल असं वाटतं का?
आता प्रयत्न शंभर टक्के आपण करतोय, आरक्षण घेण्यासाठीच लढतोय आपण. आता मागे काय झालंय, कोणी काय आश्वासन दिली, कोणी फसवलंय, कोणी कोर्टात गेलंय, हे सगळे विषय आता झालेले आहेत किंवा ते चालूच राहणार आहेत. पण एक जे दादांचा आपल्याला विश्वास मिळालाय तो शेवटचा आत्ता आपण आरपारची लढाई, करोना मरोची आपली लढाई आहे, ती आपण दादांबरोबर लढणार आहोत.
कसा प्रतिसाद आहे बरं या परिसरामध्ये?
प्रसिद्ध एकदम शंभर टक्के लोक स्वतःहून आम्हाला म्हणतात की मदत काय पाहिजे का, तुम्हाला पाण्याच्या बाटल्या हव्या आहेत, जेवणाची काय सोय आहे, मी माझं इथं युनिट लावू का, मी माझा हे केलं तर झुणका भाकरचं हे केलं चालेल का, असं सगळ्यांकडून प्रसिद्ध एकदम शंभर टक्के.
म्हणजे वाट पाहतायत की दादा
दादा कधी शिवजन्मभूमी येतात.
अ, मालाचं सध्या अ, पिकं उभी आहेत, त्यामुळे तो परिसर आपल्याला इकडे वापरता येणार नाहीये. त्याऐवजी आपण काही कॉलेजेसच्या पार्किंग आहेत किंवा काही तुम्ही आता जसं सांगताय की सम हा
आता तो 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 फक्त आपला स्थानिक इथला हा ती पण प्रायव्हेट जागा, खाजगी होती जागा, पण ते शिवजयंतीला पार्किंगसाठी देतात आहेत.
प्रॉब्लेम.
ते सोडले तर सगळे ग्राउंड आहेत आपले, सगळे
अच्छा, म्हणजे इतर जे कॉलेजेसचे आणि त्याचे ग्राउंड आहेत ते पार्किंगसाठी उपलब्ध असतात.
पार्किंगसाठी आपण उपलब्ध असणार आहेत.
आणि सरांनी आणखी एक आवाहन देखील केलेलं आहे की पाटलांच्या सोबत खूप साऱ्या गाड्या इकडं नको यायला, तर त्या संदर्भाने तुम्ही काय सांगाल?
आता त्या संदर्भात आपण परत एकदा त्यांच्याशी बोलणार, खाली पार्किंग करणार. आपण आता ज्या स्मारकापासून वर आलो तिथपासून फक्त आपण जे वर जाणार आहेत गडावर, त्यांनी सांगितल्याप्रमाणे गडावर गर्दी करण्यात पण आपल्याला म्हणजे योग्य नाही आहे.
जास्त
तर त्या दादांशी बोलून त्यांच्याशी आपण चर्चा करून ती योजना करून बाकीचे पार्किंग सगळे खाली करूयात. म्हणजे आपल्याला पास द्यायचेत किंवा त्या गाड्या ज्या ठरवायच्यात किंवा त्यांनी सांगितलं बाई याच आमच्या पंचवीस गाड्या आहेत, दादांच्या राहण्याची सोय आपण या तिन्ही ठिकाणी आपले केलेली आहे. जशी योग्य इथं फॉरेस्टचं आहे तिथं आहे, खाली हॉटेल आहेत आपले समन्वयकांचे, तिथं पण आहे नियोजन. पण आपण ती सगळीकडे आपली तरतूद करून ठेवलेली आहे. त्या दिवशी आता नगरवरून आले तेव्हा आम्हाला काय सांगितलंय की जोपर्यंत मी अहिल्यानगर आम्ही पास करत नाही तोपर्यंत तुम्हाला आम्ही वेळ देऊ शकत नाही, की आम्ही संध्याकाळी येतोय, रात्री येतोय का पहाटे येतोय. मग ते एकदा ठरलं, त्याच्या अगोदर आमची सगळी तरतूद झालेली असेल.
अ, फिरते शौचालयाचा विषय झालेला आहे. जिल्हाधिकाऱ्यांना आपलं शिष्टमंडळ भेटलं आहे, एस पी साहेबांना भेटलेलं आहे, झेडपीच्या सी ओ साहेबांना भेटलेलं आहे. तर त्यांचं पाण्याचे टँकर आणि अ, फिरते शौचालय हे दोन आपल्याला महत्त्वाला लागणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या आपण त्यांच्याकडून घेतल्या आहेत. आता राहिला याच्यानंतरचा जो अ, भाग राहिला की आपलं जेवणाचं म्हणा किंवा फूड पॅकेट, तर आम्ही आत्ता गावागावावाईज आवाहन केलं आहे की जे रस्त्यावर असतील गावं त्यांनी सगळ्यांनी स्टॉल करत आपल्याला जेवढं शक्य आहे तेवढं आपण बोल त्याच्यात त्याच्या करणार आहे.
तेवढं फूड पॅकेट्स अवेलेबल करून द्यावे.
त्याच्यात जे अगोदर येतील ते किंवा उशीर झाला तर संध्याकाळी व्हायला नको म्हणून आपण थोडासा कोरडा आहार आपण त्याच्यात हे करत आहोत.
आता एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे सर की या ठिकाणी मुक्काम आहे, मुक्कामाचं नियोजन वेळापत्रकानुसार करण्यात आलं आहे.
हां हां
या तुम्ही सगळ्या गोष्टी आणि त्याचं जे नियोजन करत आहात ते खरंच स्तुत्य आहे आणि अप्रतिम आहे. या व्यतिरिक्त आणखी जे काही बेसिक गोष्टींवरती तणाव वाढणार आहे, मग रहदारीचा प्रश्न येतो, त्याच्यासाठी साहेबांनी उत्तरं दिलेली आहेत आपल्याला.
बरोबर.
या व्यतिरिक्त आणखी कुठल्या कुठल्या समस्या तुमच्या समोर सध्या उभ्या आहेत की ज्याच्यावरती तुम्हाला अजून काम करायचं आहे?
नाही, आता मुख्य आपली अडचण किंवा मोठी समस्या म्हणा समस्या म्हणा आपण निवारण करणार आहे पार्किंगची आहेत. कारण आपला जो बांधव येणार आहे तो चार चाकी शक्यतो गाडीत घेऊन येणार आहे.
घेऊनच येणार आहे. मोठ्याल्या गाड्या असणाऱ्या ट्रक्स असतील, मोठ्याल्या
हा, पिकअप असतील किंवा जे सामान थांबायचं त्यांनी घेऊन त्यांची जी पार्किंगची व्यवस्था ती महत्त्वाची आहे आपल्याला. आणि जिथं पार्किंग आहे तिथं आपण एवढ्या तर राहण्याच्या खोल्या नाही आहेत उपलब्ध, त्यामुळे आपण जे हॉल आहेत म्हणजे समाजाचे असतील हा त्याच्यात आपण निवास मग तिथं टॉयलेट युनिट कमी पडले तर फिरते शौचालय ठेवायचं पाणी.
मोठे मोठे हॉल. मग तुम्ही बांधवांना, समाज बांधवांना असं आवाहन कराल का की ज्या ठिकाणी तुम्हाला पार्किंगची सोय उपलब्ध होतीये तुम्ही त्या ठिकाणी तुमच्या गाड्यांची पार्किंग केली पाहिजे, ना की इकडे येण्याचा हट्ट केला पाहिजे?
अगदी शंभर टक्के हट्ट केला पाहिजे.
काय वाटतं तुम्हाला या मुद्द्यावर?
श- बरोबर. अबा, पाटलांबरोबर जायचंय किंवा खांद्याला खांदा लावून काम करायचंय ही माझ्यासारख्या कार्यकर्त्यांपासून तर म्हणजे पश्चिम महाराष्ट्रापासून तर मराठवाड्यापर्यंत तर कोकणात ते सगळ्यांची.
सगळ्यांचीच भावना
आपण प्रत्येकाला नाव ठेवत किंवा आपण त्याच्यात दुजाभाव करू शकत नाही, पण आपण आव्हान करू शकतो ज्यांना शक्य आहे शिस्त आपणच पाळायची. आपण जसे अठ्ठावन्न मोर्चांचं नाव आपलं देशात नव्हे तर पूर्ण जगात गाजलंय, ती शिस्तीचा आत्ताचा आपला जो मोर्चा आहे तो द्यायचा आहे.
जगात पुन्हा एकदा प्रत्यय द्यायचा आपल्याला.
तर त्यांनी आपण स्वतः समाज बांधवाने, मराठा समाजाचा जो बांधव आहे स्वयंशिस्त पाळून त्यांनी यावं आणि सगळा आपला जो रूट आहे पोचण्यापर्यंतचा तो कुणालाही अपघात होता नाही, कुणालाही त्रास होता नाही, कोणाच्याही म्हणजे ज सर्वसामान्यांना त्याचा ट्रॅफिकचा त्रास होता नाही, हे करून आपल्याला पोहोचायचं आहे. तर आपण जसं शिष्टमंडळ किंवा आपण ठरवून ज्या सूचना देऊ शक्यतो सूचना पाळण्यात याव्या अशी आमची समाज बांधवांना विनंती आहे.
धन्यवाद. आणि तुमच्या सगळ्यां
आता या अगोदरही अ, मोर्चा निघाला होता मुंबईच्या दिशेनं, आता यावेळी या ठिकाणी निघतोय, काय भावना तुमची?